पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
तीर्थक्षेत्र पंढरपुरात वारी आली की जसा अनेक कामांना मुहूर्त लागतो, आढावा बैठकांचं सत्र सुरू होतं, भाविकांना कुठलाही त्रास होऊ नये अशा सूचना वरिष्ठ अधिकारी देतात आणि पंढरपूर नगरपालिकेसह विविध प्रशासकीय विभाग रात्रीचा दिवस करून कामे करू लागत असल्याचं चित्र उभं राहतं. वारी आली की शहरात भाविकांची वर्दळ वाढू लागते आणि त्यानंतर शहरात रस्त्यावर वर्षभर मोकाट फिरणारी जनावरे, गोमाता, गोपती आणि गोपुत्र यांना गाडीत घालून कोंडवाड्यात नेलं जात असल्याचं चित्र दिसून येतं. एरवी वर्षभर अनेक प्रमुख रस्त्यावर वाहतुकीस अडथळा करीत थांबलेली मोकाट गुरांचे कळप वारी आली की दिसेनासे होतात. शहरातील नागरिक देखील यावेळी समाधान व्यक्त करू लागतात. मात्र वारी झाली की पुन्हा जैसे थे परिस्थितीचा अनुभव शहरवासियांना येतो. संतपेठ परिसरातील नगरपालिकेच्या शॉपिंग सेंटरमधील गाळेधारक व रहिवाशी या भागात फिरणाऱ्या मोकाट गुरांमुळे त्रस्त झाले असून रात्रीच्या वेळी पाऊस आला की हीच मोकाट जनावरे या दुकानासमोरील निवाऱ्याखालील पायरीवर, कट्ट्यावर मुक्काम ठोकतात, शेण घाण करतात आणि सकाळी दुकान उघडण्यास आलेल्या व्यापाऱ्यांना रोज पाणी आणून ही घाण साफ करावी लागते. पहा काय आहेत इथल्या व्यापाऱ्यांच्या व्यथा.
आम्ही पंढरपूर शहरातील संतपेठ येथील सर्व गाळेधारक, आमचं एक निवेदन असं आहे नगरपालिकेला की मोकाट जनावरं ज्या दिवशी पाऊस पडतो, आता पावसाळी दिवस आहे सध्या, त्या पावसामुळे रात्री जनावरं आडोशाला येथे उभं राहतात व रात्रभर शेण टाकतात. सकाळी आम्ही सर्व गाळेधारक, बरेच गाळे गाळेधारक दुकान उघडायला येतात आणि त्या टायमाला आम्हाला शेण काढल्याशिवाय दुकान उघडता येत नाही. पाण्याची अडचण आहे, कमतरता इथं, त्याच्यामुळे आम्हाला ना ना नाहक त्रासाला सामोरे जावे लागते. दुकान उघडायला कमीत कमी आम्हाला एक ते दीड तास लागतो सगळी घाण काढूस्तोवर आणि आमच्या आरोग्यसुद्धा बिघडायला लागलं याच्यामुळे. तर आम्ही नगरपालिकेला लेखी आणि तोंडी वारंवार तक्रार दिली, आमच्याकडे त्याची पोचसुद्धा आहे. तर नगरपालिका काय करते, फक्त वारीपुरतं जनावर मोकाट जनावर बंदोबस्त करते. तर तसं न करता आम्हाला कायमस्वरूपी करावा, आम्हाला याचा नाहक त्रास आहे आणि दखल नगरपालिका घेत नाही. आणि ह्या गेले सात आठ वर्ष आम्हाला ह्याचा त्रास आहे. पावसाळ्या दिवसामध्ये दररोज शेण टाकतात गाई आणि ते इतका घाण वास येतो त्या शेणाचा. तर आमची एक विनंती आहे नगरपालिकेला, तुम्हाला होत असेल तर करा, नसेल तर आम्हाला काहीतरी वेगळा विचार करावा लागेल. याचा उग्र आंदोलन करून आम्ही सर्व गाळेधारकांना आम्हाला याचा मानसिक त्रास आहे आणि आरोग्याचा आमच्या धोका आहे, तर याचा जाणीवपूर्वक सर्वांनी विचार करावा सहानुभूतीपूर्वक, नसेल तर आम्हाला पुढचे पाऊल उचलायला आम्ही तयार आहोत सर्व गाडीधारक.
महात्मा फुले शॉपिंग सेंटरमध्ये रोज सकाळी पावसाच्या ह्याच्यामुळे मोकाट जनावरे उभारलेले असतात आणि तिथे सर्व घाण केलेली असते, शेण वगैरे सगळं असतं आहे. ते सकाळी आम्हाला उघडल्या उघडताना एकदम एवढा त्रास होतो, सगळं काढल्याशिवाय आम्ही दुकानदारी करू शकत नाही व आमच्याकडे गिऱ्हाईकसुद्धा येत नाही. गिऱ्हाईकसुद्धा विचारतं आहे की किती घाण आहे इथं, तुम्ही कसं राहताय. ते तरी सर्व गाळेधारकांचं आरोग्य धोक्यात आहे. त्याच्यामुळे तरी नगरपालिकेने कृपया याचा विचार करावा, मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा ही नम्र विनंती.